मनेराजुरीच्या सर्कल व तलाट्यांना वज्रचौंडेत धमकावलं. अंजनीच्या प्रवीण पाटीलसह तिघांविरोधात गुन्हा दाखल. अवैध गौण खनिजचं उत्खनन रोखताना घडला प्रकार. अवैधरित्या सुरू असणारे मातीचे उत्खनन रोखणाऱ्या सर्कल व तलाट्यांच्या पथकाला धमकावण्यात आलं. वज्रचौंडे तालुका तासगाव इथं गुरुवारी सकाळी हा प्रकार घडला. या प्रकरणी प्रवीण पाटील राहणार अंजनी तालुका तासगाव यांच्यासह दोन अनोळखी डंपर चालकाविरोधात गुन्हा दाखल झाला. मनेराजुरीच्या मंडल अधिकारी राजश्री सानप यांनी याबाबतची फिर्याद दिली. याबाबत माहिती अशी, वज्रचौंडे सावळज रोडवर शंकर बापू शिंदे यांच्या गट नंबर एकशे अठ्ठ्याण्णव मध्ये विनापरवाना मातीचं उत्खनन सुरू असल्याची माहिती महसूल सेवक अर्चना जाधव यांना मिळाली. ही माहिती त्यांनी मनेराजुरीच्या मंडल अधिकारी राजश्री सानप यांना सांगितली. त्यानंतर सानप यांच्यासह तलाठी अर्चना जाधव, उपळावीचे तलाठी आनंदा घेरडे, मनेराजुरीचे ग्रामसेवक प्रकाश पांढरे यांचं पथक वज्रचौंडे येथे पोहोचलं. यावेळी शंकर शिंदे यांच्या गट नंबर एकशे अठ्ठ्याण्णव मध्ये मोठ्या प्रमाणावर विनापरवाना मातीचं उत्खनन सुरू असल्याचं दिसून आलं. जेसीबी व दोन डंपरच्या साह्यानं मातीचं उत्खनन सुरू होतं. यावेळी जेसीबी व डंपर चालकांना मातीच्या उत्खननाच्या परवान्याबाबत विचारलं असता त्यांनी परवाना नसल्याचं सांगितलं. त्यानंतर वज्रचौंडीच्या पोलीस पाटील प्रणिता यादव यांना त्या ठिकाणी बोलावून घेण्यात आलं. यावेळी पंचनामा करून वाहने तहसील कार्यालयात घेण्यास सांगण्यात आले. मात्र जेसीबी व डंपर चालकांनी आम्हास मालकांनी सांगितल्याशिवाय वाहन हलवणार नाही, तुम्हाला काय करायचे ते करा, तुम्ही इथून जा असं म्हणून सर अर्वाच्य भाषेत तलाठी व सर्कल यांच्या पथकाला धमकावलं. त्यानंतर जेसीबी व डंपर एम एच दहा ए डब्ल्यू चौऱ्याहत्तर पंचवीस पळवून नेण्यात आला. तर एम एच दहा सी आर बत्तीस चोपन्न हा डंपर पथकाने ताब्यात घेऊन तो तहसील कार्यालयात आणून लावला. या प्रकरणी प्रवीण पाटील राहणार अंजनी तालुका तासगाव यांच्यासह जेसीबी व डंपरच्या चालकांविरुद्ध तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनेराजुरीच्या मंडलाधिकारी राजश्री सानप यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विनय गोडसे करतायत. विशेष प्रतिनिधी तासगाव सांगली.